Good morning. आज मी एक नवीन रेसिपी बनवणार आहे, अंडा मसूर डाळ. तर चला बघूयात. त्यासाठी मी गॅसवर टोप तापत ठेवून त्यामध्ये 2 चमचे तेल घातलं. तेलामध्ये आता जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि उभा चिरलेला कांदा घालून छान फोडणी दिली. कांदा चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा लाल झाला की त्यामध्ये मी घालते आलं, लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट, सोबतच एक बारीक चिरलेला टोमॅटो ॲड करते. कांदा टोमॅटो परत एकदा छान परतून घ्यायचं आणि आता ह्यामध्ये मी घातले 1 चमचा हळद आणि 2 चमचे लाल मसाला. तुम्हाला जसं तिखट हवं असेल तसं तुम्ही मसाला अजून ॲड करू शकता, कारण मी जेवण करताना माझी मुलगी पण खाते 1 वर्षाची, त्यामुळे मी कमीच तिखट करते. मसाला छान असा एकत्र करून घ्यायचा आहे आणि खाली लागू नये म्हणून त्यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड करते आणि छान परतून घ्यायचं. मसाला चांगला परतून झाला आणि त्यामध्ये तेल सुटलं की आता आपण भिजवलेली मसूर डाळ घालूयात. मसूर डाळ आणि अंड दोन्ही हाय प्रोटीन आहेत, त्यामुळे अगदी हेल्दी आहेत. मसूर डाळ घालून आता छान मी मिक्स करून घेते. आता ह्यामध्ये मी ॲड करते पाणी. पाणी घालताना मी सुरुवातीला जास्तच घालते, कारण मसूर डाळ जेव्हा शिजते तेव्हा ती घट्टच होते. आता ह्यामध्ये मी घालते चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. पुन्हा एकदा छान मिक्स मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटं छान शिजवून घ्यायचं. 15 मिनिटांनंतर मी आता झाकण काढते आणि तुम्ही बघू शकता छान उकळ आली आणि आपली डाळसुद्धा खूप छान अशी शिजली आहे. आता मी एका वाटीमध्ये एक अंड फोडून घेतलं आहे, ते मी ह्या डाळीमध्ये ॲड करते. आता छान एकदा ढवळून घ्यायचं, म्हणजे अंड चांगलं फुटलं पाहिजे. दुसरीकडे मी एका साईडला एक अंड उकडून घेतलं होतं, जे आपण बॉइल्ड एग म्हणतो. ते बॉइल्ड एग मी असं बारीक बारीक कट करून घेते, म्हणजे खायलासुद्धा छान वाटतं आणि दिसायलासुद्धा मस्त वाटतं. ते बारीक असे पीसेस करून घ्यायचे आणि ते सुद्धा मी आता ह्या डाळीमध्ये ॲड करते.
डाळ छान एकत्र करून घ्यायची. तुम्ही बघू शकता टेक्स्चर तर खूप छान वाटतंय आणि खूपच टेम्पटिंग, सुगंध तर अप्रतिम होता आणि चवीला तर एकदम मस्तच लागते. आता मी यामध्ये वरून घालते एक बारीक चिरलेली कोथिंबीर आणि गॅस बंद करते. अशी आपली ही डाळ रेडी आहे. अशी हेल्दी आणि हाय प्रोटीनवाली अंडा मसूर डाळ नक्कीच तुम्ही पण ट्राय करून बघा. चवीला तर खूप छानच लागते आणि शरीरासाठी सुद्धा खूप पौष्टिक आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. आतासाठी bye bye. Thanks for watching.